माझे नाव निशांत आहे आणि मी बदनापूरचा राहणारा आहे. मी शिलाईचे काम करतो आणि माझे स्वतःचे दुकान आहे. सकाळचा वेळ होता. दुकान उघडण्याची वेळ झालेली होती. मी एक प्रसिद्ध टेलर होतो. इतका सुंदर आणि प्रसिद्ध टेलर त्या परिसरात कुठेही नव्हता. त्यामुळे माझे काम खूप चांगलं चाललं होतं. माझ्या दुकानात जास्त करून स्त्रिया येत असत. कधीकधी मी त्यांच्याशी गप्पा मारायचो, पण मला हे माहीत होते की मला फक्त कामावर लक्ष द्यायचे आहे. कोणाशी वाद घालायचा प्रश्नच नव्हता. अशा प्रकारे मी प्रेमाने आणि आदराने गप्पा मारायचो. मी माझ्या पत्नी निशाशी लग्न केले होते आणि आता आम्ही दोघं बदनापूरमध्ये एका फ्लॅटमध्ये राहत होतो. जेव्हा आम्ही फ्लॅट शोधायला आलो होतो तेव्हा निशाने सांगितले की तिला सगळ्यात वरचा फ्लॅट हवा आहे. मी म्हटलं, इतक्या वरती चढायचं कसं आणि खाली यायचं कसं? इथे चांगली सोसायटी नव्हती की लिफ्टची सोय असावी. सामान्य 5-5 मजली इमारती होत्या ज्या भाड्याने दिल्या होत्या. वरच्या मजल्याचे भाडे खूप कमी होते. निशीने सांगितलं की वरच्या मजल्यावर छत मिळते, त्याचे खूप फायदे आहेत. तिचे म्हणणे होते की असं केल्याने व्यायाम होईल. माझं काम टेलरिंगचे असल्यामुळे मी दिवसभर बसून असायचो. निशा ही पिशव्यांचे काम करत होती. तिलाही दिवसभर मशीनवर बसावं लागायचं. छतावर गेल्यावर थकवा दूर होतो असं ती म्हणायची. तिच्या म्हणण्यानुसार आम्ही वरचा फ्लॅट घेतला. पण एका अपघातात निशाच्या कमरेला जबर दुखापत झाली. डॉक्टरांनी सांगितलं की तिच्या कमरेच्या सगळ्या नसांना इजा झाली आहे, त्यामुळे ती तिचे पाय हलवू शकत नाही. तिच्या डोक्यालाही खूप मार बसला होता. तिचे पाय सुन्न झाले होते. 1 वर्ष होत आले होते आणि ती अजूनही पूर्णतः अपंग होती. मीच तिचं सगळं काम करत होतो. तिच्यासाठी स्वयंपाक बनवायचो, घराची साफसफाई करायचो, पैसे कमवायचो. तिचं अंघोळ करणं, बाथरूमला नेणं सगळं मीच पाहायचो. आम्ही प्रेमविवाह केला असल्यामुळे घरचे आमच्यावर नाराज होते. त्यांनी आम्हाला कधीही मदत केली नाही, उलट टोमणे मारत राहिले. आईवडिलांच्या विरोधात जाऊन लग्न केलं तर ही शिक्षा भोगावी लागेल असं ते म्हणायचे. वृद्ध आईवडिलांना सोडून आम्ही वेगळं राहत होतो, म्हणून तुला त्यांच्या शापाचा परिणाम झाला आहे. निशी आणि माझं लग्न होऊन फक्त 2 वर्ष झाले होते आणि जेव्हा ती जिन्यावरून पडली तेव्हा ती गरोदर होती. माझं बाळ या जगात येण्याआधीच या जगातून निघून गेले. आमच्यासाठी तो खूप मोठा अपघात आणि दुःख होते. आम्ही एका मोठ्या संकटात सापडलो होतो, तरीसुद्धा आम्ही हे दुःखाचे दिवस प्रेमाने एकत्र घालवले. आता या घटनेला 1 वर्ष झाले होते. मी दुकानावर जायला निघायचो, पण निशाचे काम कधी संपायचेच नाही. एकदा मी तिला बाथरूममध्ये नेले तर थोड्याच वेळाने ती पुन्हा म्हणाली की तिला पुन्हा बाथरूमला जायचे आहे. तिला नीट हातपाय धुवायचे होते. ती बोलू शकत नव्हती, पण हातवारे करून सांगायची. मी तिच्या हावभावावरून ओळखायचो की तिला काय हवं आहे. मी निशीजवळ मोबाईल ठेवला होता, म्हणजे जर काही अडचण आली तर ती मला मिस कॉल देईल आणि मी लगेच समजून जाईल. माझं दुकान फार लांब नव्हतं. दुपारचं जेवणही मी निशीजवळ ठेवून जायचो. दुपारी एकदा घरी चक्कर टाकून तिची चौकशी करायचो आणि मग पुन्हा दुकानावर जात असे.
निशीही या रोजच्या रुटीनला सरावली होती आणि तिच्या परिस्थितीतही ती माझ्यासाठी एवढं करत होती, हेच खूप होतं. मी तिला पुन्हा बाथरूमला नेलं. निशीने पुन्हा हातवारे केले. मी जरा रागाने विचारलं, आता काय हवंय तुला? माझ्या आवाजाने ती घाबरली. तिच्या इशाऱ्याचा अर्थ होता की ती मेकअप करायचा विचार करत होती. तिला तिच्या ओठांवर लिपस्टिक लावायची होती आणि केस विंचरायचे होते. मी तिचा मेकअप बॉक्स तिच्याजवळ ठेवला. तिने कंगवा उचलून केस विंचरायला सुरुवात केली. मी तिचं कौतुक केलं तर ती हसली. मी म्हणालो, तू खूप सुंदर आहेस माझी प्रिय पत्नी. ती म्हणाली, कदाचित म्हणूनच मला नजर लागली आहे. मी तिला समजावत म्हणालो, नाही, सगळं ठीक होईल. मी एक पुरुष होतो. माझी पत्नी अपंग होती. मी घरकामही करत होतो, पैसेही कमवत होतो. पण देवाने मला एवढी हिंमत दिली होती की मी कधीही निशाला तक्रार केली नाही किंवा तिच्याशी वादही घातला नाही. गेल्या वर्षभरात मी कधीही तिच्याशी भांडलो नव्हतो. तिच्या उपचारासाठीही प्रयत्न करत होतो. माझे आयुष्य व्यवस्थित सुरू होते. मी दररोज दुकानावर जात होतो. त्या दिवशी एक मुलगी माझ्या दुकानात आली. तिला मी पहिल्यांदाच पाहिले होते. कदाचित ती या परिसरात नवीन होती. ती खूपच सुंदर, तरुण आणि सडपातळ होती. तिचे नाव मेघना होते. ती दुकानात येताच म्हणाली, माझं नाव मेघना आहे. तुझे नाव काय? मी म्हणालो, इथले सगळेजण मला निशांत म्हणून ओळखतात आणि एक प्रसिद्ध टेलर म्हणूनही ओळखतात. ती म्हणाली, तुमच्या नावाचे खूप किस्से ऐकले आहेत, म्हणूनच इथे आले आहे. ऐकलं आहे की तुम्ही खूप चांगले कपडे शिवता आणि वेळेवर देता. मी म्हणालो, हो, तुम्ही बरोबर ऐकले आहे. तुम्ही कपडे शिवायला देणार का? ती म्हणाली, हो, मला वेळेत कपडे हवे आहेत. माझ्या कुटुंबात लग्न आहे आणि प्रत्येक विधीला मी नवीन कपडे घालते, पण अर्जंट कामाचे पैसे लागतील नाही का? ती म्हणाली, पैशांची काळजी करू नका. माझ्याकडे पैशांची कमी नाही. मी इतके महागडे कपडे शिवायला देऊ शकते म्हणजे पैसेही देऊ शकते. मला आनंद झाला. काही दिवसांपासून माझं काम थोडं मंद चाललं होतं आणि निशीच्या उपचारासाठी मला पैशांची गरज होती. हा मोठा ऑर्डर मिळाल्यामुळे मी खूप खुश झालो. मेघनाने सांगितलं की ती मला डिझाईन दाखवण्यासाठी फोनवर फोटो पाठवेल. तिने माझा मोबाईल नंबर मागितला. दुसऱ्या दिवशी ती पुन्हा आली आणि मोबाईलवर अनेक डिझाईन दाखवले. मी तिला सांगितलं की हे सगळे डिझाईन मी बनवू शकतो, पण प्रत्येक डिझाईनचे वेगळे पैसे लागतील. पैशांची गोष्ट स्पष्टपणे बोलणं चांगलं असतं, त्यामुळे कोणालाही अडचण येणार नाही. ती म्हणाली, मी पैशांची काळजी करत नाही. तुम्हाला कितीही पैसे द्यावे लागले तरी मी देईन. फक्त कपडे वेळेत तयार पाहिजेत. तिने ॲडव्हान्स म्हणून 2000 रुपये देऊ केले. मी विचार केला की 2000 रुपयांसाठी एक तास जास्त काम केल्यास काय हरकत आहे. तशी माझी पत्नी घरातच आहे, रस्त्यावर नाही. एक तास उशीर झाला तरी काही फरक पडणार नाही. पण ज्या दिवसापासून माझ्या पत्नीची ही अवस्था झाली होती, मी घरी वेळेवरच जात होतो. मी मेघनाचा सूट शिवायला घेतला आणि मला तासाभरापेक्षा जास्त वेळ लागला. रात्री घरी गेलो तेव्हा समोरचं दृश्य पाहून मी हादरलो. माझी पत्नी जमिनीवर पडलेली होती. पाण्याचा ग्लास फुटलेला होता. कदाचित ती पाणी पिण्यासाठी उठण्याचा प्रयत्न करत होती, कारण मी ठेवलेले पाणी खूप कमी होते. मी तिला उठवले, तिचे तोंड पुसले आणि तिला थोडी दुखापत झाली असल्यामुळे मलमपट्टीही केली. तिच्यासमोर मी अपराधी भावनेने पाहिले. मी तिला फोन ठेवला होता.
पण फोनची बॅटरी संपली होती, त्यामुळे ती मला कॉलही करू शकली नाही. मी म्हणालो, मला माफ कर, मला काम होते. मी म्हणालो, तुला किती वेळा सांगितलं की काळजी करू नकोस, आणि आता या गडबडीत तू खाली पडलीस आणि तुझ्यासोबत असं वाईट घडलंय. ती नक्कीच माझ्यावर रागावली असती. अखेर पत्नी ही पत्नीच असते, मग ती अपंग का असेना. मी तिला काय उत्तर देणार होतो, म्हणून मी बहाणा केला आणि खोटं बोललो. निशीनेही हसून मान हलवली, म्हणजे तिला काही हरकत नव्हती. मेघना माझ्या दुकानात येत होती आणि माझ्यासमोर माझा एक टेलर मित्र बसलेला होता. त्याने मला सांगितलं, ही मुलगी सध्या तुझ्या दुकानावर खूप चक्कर मारते, तिच्यापासून थोडं दूर राहा. मी म्हणालो, हो, असं वाटतं ती या परिसरात नवीन आहे. तो म्हणाला, हो नवीनच आहे, पण ती कोणाचं तरी आयुष्य बर्बाद करून इथे आली आहे. मी विचारलं, काय म्हणतोस? तो म्हणाला, माझ्या सासरच्या शेजारी तिचे लग्न झाले होते. ती त्या माणसाचे डिवोर्स घेऊन इथे आली आहे. आपल्या मोहल्ल्यातील एका शाळेच्या शिक्षकाची ती भाची आहे. ती खूप हुशार आणि चांगली आहे, पण तिच्या मागे काहीतरी वाईट इतिहास आहे. मी गोंधळलो, पण काही बोललो नाही. महिलांनी कितीही संकटं आली तरी त्या सर्व जबाबदाऱ्या व्यवस्थित करतात. एकाच वेळी अनेक जबाबदाऱ्या पेलतात, पण पुरुष मात्र एकाच कामाने थकून जातो. जर एखादा पुरुष आजारी असेल, लाचार असेल तर बायको त्याला प्रेमाने सांभाळते, घरही सांभाळते. हे विचार माझ्या मनात सतत फिरत होते. माझी बायको आजारी होती तरी मी तिची काळजी घेत होतो. मी तिला माझ्या आयुष्यातून कधीच बाहेर काढण्याचा विचार केला नव्हता. पण मला मनात विचार आला, मी जर तिच्या जागी असतो तर कदाचित ती मला सोडून गेली असती. हेच विचार येत असतानाच माझं मन मेघनाकडे खेचलं जात होतं. ती दररोज माझ्या दुकानात येत असे, मला कपड्यांचे डिझाईन दाखवत असे, पण अद्याप तिने पैसे दिले नव्हते. तरीही मला आता पैशांची गरज वाटत नव्हती, कारण ती मला आवडू लागली होती. तिच्याशी बोलणं खूप छान वाटत होतं. एके दिवशी मी मेघनाला विचारलं, तुझ्याबद्दल जे काही अफवा पसरत आहेत त्या खऱ्या आहेत का? खरंच तुझा डिवोर्स झाला आहे का? मेघना म्हणाली, होय, तुम्ही जे ऐकलंय ते अगदी खरं आहे. माझा डिवोर्स झाला आहे. पण जर माझं लग्न एखाद्या वृद्ध माणसाशी लावून दिले जाईल आणि मी अजून अल्पवयीन असेल तर डिवोर्स होणार नाही तर काय होईल? मेघना म्हणाली, माझे वय बघा, माझे रूप बघा. मला खरंच असं वाटतं का की माझे लग्न एखाद्या वृद्ध व्यक्तीसोबत व्हायला हवं होतं? काय तरुण स्त्रिया वृद्ध माणसासोबत आनंदी असतात? मी म्हणालो, हो, खरंच तुमच्यासोबत खूपच वाईट झालंय. ती म्हणाली, माझं नशीब चांगलं होतं, मला डिवोर्स मिळाला. जर मिळाला नसता तर मी फारच दुर्दैवी ठरले असते. मी विचारलं, मग पुढे काय विचार आहे? संपूर्ण आयुष्य एकटं घालवायचं ठरवले आहे का? कोणाला तरी जीवनसाथी तर बनवावं लागेल. ती म्हणाली, हो, पण जो माणूस मला हवा आहे मला अजून तसा माणूस सापडलेला नाही. मी विचारलं, कसा माणूस हवा आहे तुला? ती म्हणाली, सुंदर, देखणा, हँडसम, बॉडी बिल्डर, उंच, मजबूत. मेघनाच्या बोलण्याने मला वाटलं की ती जणू माझ्याच विषयी बोलत आहे. ती सांगत असलेल्या सर्व गोष्टी माझ्यात होत्या. मी अगदी तसाच होतो जसा तिला हवा होता. मेघनाने माझ्यावर डोरे टाकायला सुरुवात केली आणि मी तिच्या जाळ्यात अडकत चाललो होतो. मी विसरलो की माझ्या आयुष्यात निशा आहे, जिच्यावर मी खूप प्रेम करतो. पण असं म्हणतात की प्रेमाचं नातं खूप मजबूत असते. एवढे मजबूत की जगातील लोक मिळूनही त्याला प्रयत्न करतील तर ते तुटणार नाही. पण त्यासोबतच कधीकधी इतके कमकुवतही असते की ते आपल्याच अकडमुळे आपले नाते तोडून टाकते. मी निशाला दिलेल्या वचनांना विसरत चाललो होतो. जेव्हा मी घरी जायचो तेव्हा मला निशाच्या सततच्या मागण्या ऐकून राग यायचा.
तिच्या देखभालीत मी थकलो होतो. एकदा मोहल्ल्यात तिची एक मैत्रीणही काही खाण्यापिण्याच्या वस्तू घेऊन आली. मी म्हणालो, तू वर का येत नाही? ती म्हणाली, तुमचा वरचा मजला खूप उंच आहे आणि तुझ्या पत्नीचे काय हाल झाले आहे ते पाहून आम्हाला धाडसच होत नाही. मी म्हणालो, तुम्ही सर्वजण एकत्र प्रार्थना करा की माझी पत्नी लवकर बरी व्हावी. ती म्हणाली, अशा लोकांनी बरं होणं खूप कठीण असतं. माझ्या बहिणीच्या बाबतीतही असं घडलं होतं. ती 15 वर्षापर्यंत अंथरुणावर होती आणि त्यानंतर मी विचारले, मग ती ठीक झाली का? तर ती म्हणाली, नाही, शेवटी ती या जगातून निघून गेली. हे ऐकून मी खूपच निराश झालो की मी माझं संपूर्ण आयुष्य माझ्या आजारी पत्नीची सेवा करण्यात घालवेल का? आणि हे सत्य होते की आता माझ्या पत्नीला आजारी असून 2 वर्ष झाली होती आणि 2 वर्षांपासून मी तिची सेवा करत होतो, पण ती अजूनही बरी झाली नव्हती. डॉक्टरांनीही काही चांगली बातमी दिली नव्हती. मी निशाला दर महिन्याला डॉक्टरांकडे घेऊन जात होतो. एक दिवस मेघनाने मला एक विचित्र गोष्ट सांगितली. ती म्हणाली, मला तुम्ही खूप आवडता आणि मी तुझ्याशी लग्न करायचं ठरवलं आहे. मी तिला माझ्या जीवनाबद्दल, माझ्या पत्नीबद्दल सर्व काही सांगितलं. तिचा एक फोटोसुद्धा दाखवला. ती म्हणाली, ती खूप सुंदर आहे, पण बघ ना, आता ना तू आधीसारखा तरुण राहिलेला नाहीस. तुझ्या पत्नीच्या सेवेमुळे तुला वृद्धपण आला आहे आणि हे करण्याचे आता तुझे वयही नाही. तुला खरंच वाटतं का की संपूर्ण आयुष्य तिची सेवा करत घालवायचं आहे आणि त्या अपंग महिलेचा गुलाम बनून राहशील का? अजून तर तू तरुण आहेस, तुझ्यासमोर संपूर्ण आयुष्य बाकी आहे आणि तू एक जवान पुरुष आहेस. तुझ्या पत्नीच्या टेन्शनमुळे तू तुझ्या वयापेक्षा जास्त वयस्कर वाटत आहेस आणि मी तुला तुझ्या पूर्वीच्या आयुष्याकडे परत आणू इच्छिते. ती पुढे म्हणाली, आपण दोघं पळून जाऊन लग्न करूया. तुला पैशांची चिंता करण्याची गरज नाही. माझ्या वृद्ध नवऱ्याशी डिवोर्स घेताना मी खूप चांगली संपत्ती मिळवली आहे. आपल्याला पैशांची कधीच समस्या होणार नाही. आपण दोघी दुसऱ्या शहरात जाऊन नवीन दुकान सुरू करू. मी घर सांभाळेल आणि तुम्ही तुमचं काम दुकानात करा. देवाने तुमच्या हातात खूप कौशल्य दिलं आहे, ते आपण कुठेही वापरू शकतो, मेघना म्हणाली. मी म्हणालो, पण माझ्या पत्नीचं काय होईल? मी तिला असं सोडून जाऊ शकत नाही. ती म्हणाली, का नाही जाऊ शकत? तुझ्या पत्नीपासून कसं सुटायचं ते तुझं काम आहे. मी तुझ्यासोबत पळून जाण्यास तयार आहे. मी विचारात पडलो आणि माझ्या डोक्यात एक आयडिया आली. मी म्हणालो, माझी पत्नी चालू शकत नाही, उभी राहू शकत नाही, ती आजारीही आहे. मी तिच्यासाठी जे करायचं होतं ते केलं, पण कदाचित आता तिलाही आयुष्यातून सुटण्याची गरज आहे. एक दिवस मी तिला छतावर नेले. ती व्हीलचेअरवर बसलेली होती. तिला वाटलं की मी तिला मोकळ्या आकाशाखाली घेऊन जात आहे. मी खूप कठीणाईने तिला वर छतावर घेऊन आलो होतो आणि पण ती हे पाहून आश्चर्यचकित झाली की ही संध्याकाळची वेळ नव्हती तर तडपती दुपार होती. ती म्हणाली, मला खूप गरमी होत आहे, मला खाली घेऊन चला. त्यावेळी खूप कडक ऊन होते. मी म्हणालो की का, तुला तर छत खूप पसंत होती ना, आणि तुला तर ऊनही खूप आवडते, तुला आकाश पाहिजे होते ना. आता बस इथेच, मी जातो आहे. आणि हो, मी फक्त खाली जात नाही आहे तर तुझ्या आयुष्यातूनही जात आहे. मी तुझी सेवा करून करून कंटाळलो आहे. तुला काय वाटते की मी संपूर्ण आयुष्य तुझे काम करत राहू, आयुष्यभर तुझा नोकर बनून राहू? माझं रूप बघ, माझ्यासारख्या माणसाला 10 मुली सहज मिळू शकतात. मग मी माझं आयुष्य तुझ्यासोबत वाया का घालवू?
मला माफ कर, पण मी तुझ्यासाठी जितकं केलं त्यापेक्षा जास्त काही करू शकत नाही. जर तू तुझ्या पायांवर उभी राहू शकली असती तर कदाचित आपल्या आयुष्यात सर्व काही ठीक झाले असते, पण आता तू आधीसारखी नाही बनू शकत. डॉक्टरांचेही हेच म्हणणे आहे आणि सर्व लोकही हेच बोलत आहेत. माझी पत्नी चिंतेत दिसू लागली. मी म्हणालो, इथे कडक उन्हात 3-4 दिवसात किंवा एका आठवड्यात तुला तुझ्या आयुष्यातून सुटका मिळेल. तोपर्यंत लोकांनाही कळेल की आता तू या जगात नाही. तोपर्यंत मीही येथून कुठेतरी दूर निघून गेला असेल. एक मुलगी आहे जिच्यावर मी खूप प्रेम करतो, बस तिच्यासोबतच जात आहे. मी तिची व्हीलचेअर लॉक केली आणि खाली आलो आणि ती तिच्या व्हीलचेअरला वळवूसुद्धा शकत नव्हती. जोरजोरात रडत ओरडत ती त्या व्हीलचेअरवरून बसून राहिली. तिचा एक हात काम करत नव्हता. ती तिच्या दबक्या आवाजात ओरडायला लागली. मला आवाज देऊ लागली, पण मी मागे वळून पाहिले नाही. मी सरळ रूममध्ये आलो आणि सामान आवरू लागलो. मी माझा फोन बाहेर काढला आणि मेघनाला फोन केला. ती तयार बसली होती. घरातील सामान आवरता आवरता दुपारपासून ते रात्रीचे 9 वाजले होते, कारण आम्हाला दोघांना रात्रीच निघायचे होते, जेणेकरून आम्हाला कोणी बघू नये. ही आयडियासुद्धा मला मेघनाने दिली होती. जेव्हा रात्री आम्ही दोघे त्या बिल्डिंगला सोडून आलो आणि मी तेव्हाच माझ्या शिलाईच्या दुकानसुद्धा खाली केले होते. आता मला इथे येऊन 1 महिना झाला होता. मला निशाबद्दल काहीही माहिती नव्हती की ती जिवंत आहे का मरण पावली. माझ्या फोनवर आलेल्या एका मेसेजने माझी दुनिया हलवून टाकली. माझी पत्नी निशा मेली नव्हती, तर ती स्वतःच्या पायांवर उभी राहिली होती. त्या दिवशी जेव्हा मी तिला एकटे सोडून गेलो होतो, त्या दिवशी निशाने स्वतःला वाचवण्यासाठी तिच्या ताकदीचा पूर्ण वापर केला होता आणि खूप प्रयत्न करून ती स्वतःच्या पायावर उभी राहू शकली होती. त्या दिवशी तिला 5व्या मजल्यावरून खाली येता येता संपूर्ण दिवस गेला होता. तिने स्वतःला खूप मजबूत बनवले. तिने कोणाचाच आधार घेतला नाही. तिला खूप आनंद झाला. ती म्हणाली, देव जे करतो ते चांगल्यासाठीच करतो. कदाचित माझ्या अपंगत्वाचं कारणही माझा नवराच होता. त्याच्या निघून गेल्यानंतर मी माझ्या पायावर उभी राहू शकले. कदाचित मी माझ्यासाठी चांगल्या जोडीदाराची निवड करू शकले नाही. माझ्या वाईट वेळात तो माणूस मला सोडून निघून गेला होता. तो काय चांगला असू शकतो? निशा थेट तिच्या आईवडिलांच्या घरी गेली आणि त्यांच्या पायाशी बसून रडू लागली. ती म्हणाली, आई, जो तुम्ही माझ्यासाठी निवडलेला जोडीदार होता तोच योग्य होता. ज्याला मी माझ्यासाठी निवडले होते तो माणूस बिलकुल चांगला नव्हता. तिच्या आईवडिलांनी तिला जवळ घेतला आणि म्हणाले, काही हरकत नाही बाळा, चूक माणसाकडूनच होते. निशाच्या आईने तिला सांगितलं, आधी तू पूर्णपणे बरी हो, मग तुझ्या भविष्याबद्दल विचार करू. या प्रकारे 2 वर्ष केली आणि निशा पूर्णपणे स्वस्थ झाली. इकडे निशांत आणि मेघनाचे वाईट दिवस सुरू झाले. मेघना काही चांगली मुलगी नव्हती. ती कपड्यांसारखे बॉयफ्रेंड बदलायची. निशांत जेवढे पैसे कमवायचा ते सगळे ती तिच्या मेकअप आणि लिपस्टिकवर उडवायची. निशांत आता रोज पश्चाताप करत होता. त्याला निशाची माफी मागायची होती, पण निशा त्याला भेटायलाही तयार नव्हती. निशाने सांगितलं, मी एकदा चुकीचा माणूस निवडला होता आणि त्या चुकीसाठी आजपर्यंत पस्तावते. आता मला तुमची गरज नाही. मेघना आणि निशांतला एक मूल झाले होते, पण निशांतला ठाऊक होते की तो मुलगा त्याचा नाही. निशांत म्हणत होता, आता मी माझ्या गेलेल्या चुकीवर रोज पश्चाताप करतो. मला निशा हवी आहे, तिच्याशिवाय मी अपूर्ण आहे. पण तिचे आईवडील तिला माझ्यासोबत पाठवण्यास तयार नाही. मी निशाशिवाय राहू शकत नाही. तुम्ही सगळे मला एक सल्ला द्या. मी माझ्या पत्नीला कसं मनवावं? मी सुधारायला तयार आहे. मी माझं उरलेलं आयुष्य निशाच्या सोबत घालवू इच्छितो.
कृपया निशाला मनवण्यात माझी मदत करा. मी चुकीचा होतो, पण मला सुधारायचे आहे. निशांत पुढे म्हणाला, माझे आई वडीलही आता मला स्वीकारत नाहीत. जेव्हा मी निशाशी लग्न केलं तेव्हाही ते नाराज होते आणि आता निशा नसतानाही ते मला घरात जागा देत नाहीत. ते म्हणतात, तू खूप वाईट माणूस आहेस, तू आम्हालाही मारशील. निशाने माझ्यावर कोणताही गुन्हा दाखल केला नाही, पण मी रोज माझ्या चुकीच्या कर्माची आठवण काढून रडतो आणि पस्तावतो. आता मी एकटाच त्या मुलासोबत राहतो. त्या मुलावर माझं प्रेम आहे, पण तो माझ्या रक्ताचा नाही. मेघनाने माझ्यासोबत खूप वाईट केले आणि कदाचित मी याच लायक होतो. आता मेघना कुठेतरी दुसऱ्या माणसाच्या चक्रात आहे, पण तो माणूस तिला लग्नासाठी तयार नाही. मलाही मेघनाला परत ठेवायचं नाही. मी मेघनाशी लग्न केलं होतं, पण आता मी आणि ते मूल एकटे राहतो. त्या मुलाचा काही दोष नाही. तुम्ही सांगा, मला ते मूल मेघनाला परत द्यावं का की नाही? कारण मी DNA चाचणीही केली आहे आणि हे मूल माझं नाही. जर तुम्हाला आजची कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. उद्या आम्ही पुन्हा भेटू एका नवीन आणि रंजक कथेसह. माझ्यावर तुमचं प्रेम आणि आशीर्वाद नेहमी राहो. सर्वांना माझा प्रेमळ नमस्कार.